नमस्कार मित्रांनो, आज आपण ऐकणार आहोत कवी गुरु ठाकूर यांची एक सुरेख कविता. कवितेचं शीर्षक आहे पण लोक काय म्हणतील. ऐकूयात कविता पण लोक काय म्हणतील. चौकट मोडून बघेन म्हणतो, चौकट मोडून बघेन म्हणतो, मनासारखा जगेन म्हणतो. चौकट मोडून बघेन म्हणतो, मनासारखा जगेन म्हणतो, परी नेमका येऊन छळतो प्रश्न एक कातील. परी नेमका येऊन छळतो प्रश्न एक कातील, पण लोक काय म्हणतील, पण लोक काय म्हणतील. झेलीत पाऊस चिंब भिजावे, झेलीत पाऊस चिंब भिजावे, सुचेल गाणे तिथेच गावे. झेलीत पाऊस चिंब भिजावे, सुचेल गाणे तिथेच गावे. वाटे शिंगे मोडून व्हावे वासरात सामील. वाटे शिंगे मोडून व्हावे वासरात सामील, पण लोक काय म्हणतील. चौकट मोडून बघेन म्हणतो, मनासारखा जगेन म्हणतो, परी नेमका येऊन छळतो प्रश्न एक कातील, पण लोक काय म्हणतील. अशाच सुंदर रचना ऐकण्यासाठी चॅनलला पटापट सबस्क्राईब करा. धन्यवाद.